नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करतो आपल्या कोळथरे समुद्रावरील मासेमारी भाग दोन मध्ये. मासेनो आता समान राहा, आम्ही येतोय, तुमचं काय खरं नाही. बघा हे आमचे पागी राकेश गोळे आणि पाठीमागे आहेत भूषण, मयूर आणि तिकडे एक उभा आहे, लय लांब आहे, दिसणार नाही तुम्हाला. आज मासेमारी होणार आहे, पागाने नाही तर ह्या गळीने, ह्याला काय बोलतात, फिशिंग रॉडने होणार आहे. कुठली मासेमारी करायला जातोय आपण? ढोमा, ढोम्याची मासेमारी करायला जातोय. आता बघूया आज किती ढोमे मिळतात की दुसरं काय मिळतंय ते. एवढी तयारी करून यायला लागतो फिशिंग रॉडसाठी. हे खूप जुने पागे आहेत, यांचं नाव राकेश गोळे आहे.
अनुभवी पाग.
अनुभवी पागे आहे, जुने पागे नाही, अनुभवी पागे आहेत. तुला शब्दांची जाण चांगली आहे रे, बरोबर. गेल्या वेळेला आपण पाग घेऊन आलो, ह्या वेळेला फिशिंग रॉडने किती मासे मिळतात बघूया. आमच्यासोबत आता कुत्री पण आले. मागच्या वेळेला ते लागतो आमचा एक पागी पाग अडकला म्हणून पाग सोडवायला गेला तो ती जागा. आता थोडा पाणी खाली आहे, पण त्यावेळेला खूप पाणी वरती होता. आता फिशिंग रॉडने पाकतायत, बघूया आज किती मासे मिळतात. <laughs> गेल्या वेळेला पाग अडकलेला, आता हे रस्ते अडकले, रस्ते अडकले ना, दिसत नाही इथून. आता रस्ते काढणार की तोडणार? तोडला ना रस्ते, दोन दोन लावलेले कोलप्या. तुम्हाला एक सांगतो, अशी गळ टाकल्या टाकल्या लगेच मासे मिळत नाही आहेत, त्यासाठी बराच वेळ लागतो, अर्धा तास, एक तास, कधी कधी पाच मिनिटात पण मिळतं. पण आता बघूया या राकेश दादाने टाकलेल्या गळीमध्ये किती मासे मिळत आहेत ते. तुम्हाला अजून एक गंमत सांगतो, ह्या राकेश दादाने ना हे मासे पकडण्यासाठी किती रुपयाचे कोळबी आणले?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाचे कोळबी आणलेली, दोनशे रुपयाचे कोळबी. आता दोनशे रुपयाच्या कोळबी मागे हजारो मासे, हजार रुपयाचे मासे मिळत आहेत की दोनशे रुपयाची कोळबी वाया जाते ते बघूया आता.
बारका भेटलाय, बारका बारका काहीतरी भेटलाय, बारका. ह्याला काय म्हणतात? ढोमे. ढोमा भेटलाय. बोललो होतो ना ढोम्याची मासेमारी करायला आलोय, तर ढोमा भेटला.
ढोम्याला कोलबी आवडते असं वाटतंय.
हा एक ढोमा, एक ढोमा भेटलेला आहे आपल्याला. टिचक टिचक टिचक.
कोकणात ताजे मासे खायची मजा काय औरच असते नाही.
जिथं ए ए ए ए पुढे आता नाही, जिवंत आहे तो. ए, ह्या खाल काय? ह्या खाणार आहे? ह्या खात नाही ना? ह्या कुठे जातोय बघ. अशा प्रकारे आतापर्यंत एक ढोम्याची आपल्याला कमाई झाली आहे. किती वेळ झाला रे आपल्याला येऊन? हा रे बाळू, वीस पंचवीस मिनिटात एक ढोमा मिळालाय ह्या फिशिंग रॉडवर. आता बघूया पुढचे अनेक वेळ तास आपल्याला थांबायचे आहेत, तर कमीत कमी दोन तीन तास आम्ही थांबणार आहोत. बघूया आता किती ढोमे मिळतात की कुठली अजून मच्छी मिळते ते बघूया. परत एकदा बाळून ढोम्या काढलेला आहे, दाखव. काय काय आपलं हे पाणी टाक, मला भीती वाटे धरायला. आणि पुढच्या किती मिनिटाला, पंचवीस ना सव्वीस सत्तावीस मिनिटाला आम्हाला दुसऱ्या ढोम्याची कमाई झालेली आहे. दोन ढोम्याची कमाई. अशा रीतीने पुढच्या पंचवीस नंतर सव्वीस सत्तावीस मिनिटात आणि हा अठ्ठावीसव्या मिनिटाला तिसऱ्या ढोम्याची कमाई झाली. ढोम्यात आहे ना रे, पण आहे ढोमा, ढोम्याची कमाई झालेली आहे. आणि एकोणतीसव्या मिनिटाला हा चौथा ढोम्या. पटापट मिळतोय आता रे. किती झालेत?
चार पाच झाले, पाच.
चार ढोमे ना, चार पाच झाले.
हो.
वा, पाच मिनिट येऊन आम्हाला पंचवीस मिनिटं झाली असली तरी पुढच्या पाच सहा मिनिटात अं, पाच पाच ढोमे आम्ही पकडले.
या बघा.
तर मी टाकणार ना, मला येतो, मला येतो.
येतो ना. हा काय येतो असा असा धर ना पहिला.
तुमचं कसं लांब जातो रे? मला वाटतंय ना मला एक महिना अगोदर येऊन प्रॅक्टिस करावं लागेल, तरच तो रॉड बरोबर असा जाईल तसा डिशिंग.
तर काची कमरेवर धर ना.
अशी धरली बरोबर कमरावर, बरोबर. आणि हा
हातींमध्ये हात घाला बघ,
असा इथं हात घालायचा.
अच्छा इथे, आणि हा
हँडल धरून ठेव, धरून ठेव, फिरवू नको, धरून ठेव, लागल्यावर मग फिरवायचा.
थांब थांब,
अच्छा असं आहे काय?
हँडल धरून ठेव, तुला वडलं ना
धरून ठेव.
हा
तू वड आणि फिरवायला सुरुवात कर.
तर लागलाय, लाग साला आपल्याला पण आपल्याला हे दुसऱ्या पागा आज काढला का नाही बोललो नाही काढणार ढोम्या. बघा मला पण येतंय, काय गरज नाही एक महिना शिकायची, आता शिकलोय. येऊन दे दे हे तुझ्या आईला अडकतो दाखव कसा तिकडे तो तिकडे. हे आवाज बघ कसा करतो तो पाहतोय. अशा प्रकारे सात आठ ढोम्याची कमाई आम्ही पंचवीस मिनिटानंतरच्या दहा मिनिटात केलेली आहे. आता बघूया पुढे किती मिळतात ते. चला, दहावी अकरा ढोम्याची कमाई. या ढोमा आहे का काय आहे? ढोमाच आहे सगळे. आमचा पागी येतोय, बघूया त्याने काय पकडलंय. दाखव. हे मोठी आहेत. हे काय किरवी पण मिळतात.
होय काय कोलबी आहे.
हे काय कोलबी? अरे काय पांढरा कोलबी भेटली. वा वा वा. आईला आमच्याकडे हेलिकॉप्टर आला पण बुडाला नाही ना समुद्रात.
आले वाटत
आता तब्बल चाळीस मिनिटं झाली. पंचवीस मिनिटानंतर तीस मिनिटापर्यंत पटापट मासे मिळत होते. आता जरा थकल्यासारखं वाटतंय, पण मासे काही मिळत नाही. बहुतेक असं मला वाटतंय ह्या भागातील मासे काय मग पळाले असतील, आम्हाला बघून बघितले असेल त्यांनी खालून. <laughs>
मासे मिळत नाहीत म्हणून आम्ही पुढे चाललोय. तिकडे जाऊन बघूया काय मासे मिळतात काय.
ह्या निसर्गरम्य ठिकाणी मला एखादं गाणं आठवत आहे. मयूर मला साथ दे. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे राकेश दादा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मनात, अरे कृष्णा तुझ्यासाठी आले मनात.
दिसतोय का कोणाला? दगड गेला तर दिसला कोणाला? नाही ना. मग काय बघत होतात? काय दिसतंय? लागलाय लागलाय बारकासा कोणतरी आहे, ढोम्यात आहे. कोण आहे? ढोम्यात काय लागतात? मोठा काय लागत का नाही?
ना ढोमेची मासेमारी ना.
असं आहे काय? काय म्हटलं?
मुख्या
लय बार आहे रे.
शांत आहे बघ. का बघ, का बघ.
शांत चावला ना तर खाय मग तुला बरोबर. मोठे पण पकडले, आज अंगडे पण खायला मिळणार ते. ढोमा नंबर चौदा. मासा नंबर किती? बहुतेक हा नाही नाही जास्त झाले, पंधरावा का सोळावा मासा आहे.
बारा.
त्याच्या गाव ढोमा नंबर सोळा. ढोमाच आहे ढोमा. आज ढोम्यांचा कालवण होणार आहे. ढोमा नंबर अठरा. आमच्या बरोबर इतर गावातले मासेमारे आलेले, बघूया त्यांच्याकडे जाऊन काय मिळालंय काय. काका काय मिळालं काय? काय मुशी कुठे आहेत? दाखवा जरा. खाली बघ, खाली बघ, खाली बघ. ये बघून जरा काय भेटले. याला मोठी मुशी भेटले रे. हे जागेकर आहे बघ मुशी, बरोबर आहे.
चुरमुर
आम्हाला डोमे भेटले. जागे वा, खाली आहेत खाली.
चुरमुर
चुरमुर आहे ना? नाही खाली बघ, चुरमुर आहेत काय?
तेच.
लय झालं तुमचं कालवण झालं असतं. तर काकांचं पण कालवण झालेलं आहे. काकांचं सॉरी मासे माशांचं कालवण होणार आहे काकांच्यासाठी. कुठले तुमच्या गाव?
दापोली.
दापोलीत ना? अरे बापरे, दापोलीत आलेत कोळथरला मासेमारी करायला. वा. तब्बल दोन तासाच्या प्रयत्नानंतर आम्ही बरेच मासे पकडले. दाखवा रे किती मासे पकडले. आणि आता आम्ही चाललोय घरी. आता पुढे भेटूया आपण पुढल्या व्हिडिओत कोळथरे मासेमारी पार्ट थ्री मध्ये लवकरच. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Bye bye. तुम्हाला एक दाखवतो, मा मामाचा वाडा इथे दिसेल नाही, आम्ही मामाच्या वाड्याची शूटिंग कुठे गेलेली दाखवतो. इथे आम्ही मामाच्या वाड्याची शूटिंग केलेली, नक्की बघा तुम्ही.
मामाचा वाडा पार्ट टू बघायला कोणाला आवडेल त्यांनी नक्की कमेंट करा. मी नक्की प्रयत्न करेन लवकरात लवकर मामाचा वाडा पार्ट टू आणण्यासाठी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Carry on Surya. Bye.